ओम शांती. सव्वीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकाहत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे कर्माचा आधार वृत्ती. बाप दादा म्हणतात, स्मृती म्हणजे वृत्ती बदलल्याने कर्मही बदलून जाते. कर्माचा आधारच वृत्ती आहे. प्रवृत्ती वृत्तीनेच पवित्र अपवित्र बनते. म्हणून पांडव सेनेने वृत्ती नेहमी एका बापाकडे लावायची आहे, तरच वृत्तीने उन्नती होऊ शकते. वृद्धीचे कारण पण वृत्तीच आहे. जर वृत्ती श्रेष्ठ आहे तर प्रवृत्तीही श्रेष्ठ राहील. वृत्तीमध्ये नेहमी एक बाप दुसरा नाही कोणी. एका बापाशीच सर्व संबंध, सर्व प्राप्तिया आहेत. हे नेहमी वृत्तीमध्ये राहिल्याने दृष्टीमध्ये आत्मिक स्वरूप म्हणजेच भाई भाईची दृष्टी नेहमी राहील. जेव्हा एका बापाशी सर्व संबंध आणि प्राप्तीची विस्मृती होते तेव्हाच वृत्ती चंचल होते. जेव्हा एका बापाशिवाय दुसरा संबंध राहत नाही तेव्हा वृत्ती चंचल होणारच नाही. स्मृती वा वृत्तीमध्ये नेहमी निर्वाणधाम आणि निर्वाण स्थिती राहायला पाहिजे आणि चरित्र निर्माण असायला पाहिजे. निर्माण, निर्माण आणि निर्वाण या तिन्हींची स्मृती राहिल्याने चरित्र, कृती, कर्तव्य आणि स्थिती या तीनही स्मृतीमध्ये समर्थवान बनता येईल. म्हणजेच स्मृतीमध्ये समर्थी येईल. जिथे समर्थी असते तिथे विस्मृती येऊ शकत नाही.
जर चरित्रमध्ये निर्माणता आणायची असेल तर कर्तव्यही विश्वनिर्माणचे ऑटोमॅटिक चालेल. निर्माणता म्हणजेच निरहंकारी. निर्माणतामध्ये देहाचा अहंकार खतम होतो. अशा निर्माण स्थितीमध्ये राहणारा नेहमी निर्वाण स्थितीमध्ये स्थित होऊन वाणीमध्ये आला तरी वाणी पण यथार्थ आणि शक्तिशाली असेल. कोणतीही गोष्ट जितकी अधिक शक्तिशाली असते तितकीच त्याची क्वांटिटी कमी असते. तसेच निर्माण स्थितीमध्ये स्थित होऊन वाणीमध्ये आले तर वाणीमध्ये शब्द कमी राहतील पण शक्तिशाली असतील. जसजशी मुलांची शक्तिशाली स्थिती बनत जाईल तसतसे मुलांच्या एका शब्दात हजारो शब्दांचे रहस्य समावलेले असेल, ज्यामुळे व्यर्थ वाणी ॲटोमॅटिक संपून जाईल. पूर्ण सागर या छोट्याशा चित्रामध्ये जसा सार रूपात समावलेला आहे तसेच मुलांच्या एका शब्दात ज्ञानाचा राज समावलेला असेल. अशी वाणीमध्ये शक्ती भरायची आहे. जेव्हा वृत्ती आणि वाणी शक्तिशाली होतील तेव्हा कर्म पण नेहमी यथार्थ आणि शक्तिशालीच असतील. बापदादा म्हणतात, जेव्हा या सृष्टीच्या कर्तव्याचे इन्चार्ज स्वतःला समजाल तेव्हा बॅटरी नेहमीसाठी चार्ज राहील. जे कर्म मी करेल मला पाहून अन्य करतील हेही लक्षात ठेवायचे आहे. तसेच मी निमित्त बनलेल्या आत्म्याची जी वृत्ती असेल तसेच वायुमंडल असेल हे पण लक्षात ठेवायचे आहे. जशी माझी वृत्ती तसे वायुमंडल.
पहिले चेक करायचे आहे की बुद्धी कुठे जाते. चेक केल्यावर जिथे संकल्प वा वृत्ती जाते त्या लौकिक वा देहधारी वस्तूला परिवर्तन करत देहधारी वा लौकिक वस्तूची तुलना अलौकिक अविनाशी वस्तू स्मृतीमध्ये आणायची आहे. जसे एखादा देहधारी वृत्ती चंचल, देहधाऱ्याला पाहिल्याने वृत्ती चंचल होते, ज्या संबंधाने चं चंचल होते तो संबंध प्रॅक्टिकल अनुभव अविनाशी बापाशी करायचा आहे. समजा प्रवृत्तीच्या संबंधामध्ये वृत्ती चंचल होते, या संबंधात अलौकिक अनुभव सर्व संबंध निभावणारा बापाशी प्राप्त करायचे आहे. जेव्हा प्राप्ती पूर्ण होईल तर चंचलता संपून जाईल. जेव्हा सर्व संबंध आणि सर्व प्राप्तिया एका बापाद्वारा होतील तेव्हा दुसरीकडे बुद्धी चंचल होणार नाही. जसे शास्त्रात वर्णन आहे, सीतेला लक्ष्मण रेषेच्या आत बसायला सांगितले होते, तसेच प्रत्येक पाऊल उचलताना, प्रत्येक संकल्प करत असताना बापाच्या फरमानच्या रेषेच्या आत आहे का हे ओळखायचे. जर संकल्प फरमानच्या रेषेच्या बाहेर गेले तर व्यर्थ गोष्टी वार करतात आणि रेषेच्या फरमानच्या रेषेच्या आत राहिले तर कोणत्याच प्रकारचा रावण, रावणाचे संस्कार वार करणार नाहीत आणि वेळोवेळी या सगळ्या गोष्टींना संपवण्यासाठी लागणारा वेळ वाचेल. ओम शांती.